स्वप्नात काय दिसणं शुभ आणि अशुभ आहे हे समजून घ्या. भावांना बघणं आपल्या मित्रपरिवारामध्ये वाढ होईल. भीक मागताना बघणं धनहानी होईल. स्वतःचा मृत्यू बघणं भयंकर रोगापासनं मुक्ताला होईल. रुद्राक्ष बघितल्याने चांगली बातमी मिळेल. पैसा बघितल्याने धनाचा लाभ होईल. पत्नीला बघितल्याने नात्यामध्ये प्रेम वाढेल. स्वस्तिक बघितल्याने धनलाभ होईल. हातकडी बघितल्याने भविष्यात भारी संकट येऊ शकेल. देवी सरस्वती दर्शन झाल्याने बुद्धी वाढेल. कबूतर दिसल्याने रोगापासून मुक्त होईल. कोकिळा दिसल्याने चांगले आरोग्य प्राप्त होईल. स्वप्नात साप दिसला तर धनलाभ होतो. स्वप्नामध्ये नदी दिसली तर सौभाग्य वाढतं. स्वप्नात जर नाच गाणं दिसलं तर अशुभ बातमी मिळेल. नीलगाय दिसली तर भौतिक सुख प्राप्त होईल. मुंगूस दिसलं की शत्रूपासून मुक्ती मिळेल. फेटा दिसला की माणसांना मान सन्मान मिळेल. पूजा होताना बघणं हे काही योजनाचं लाभ मिळू शकतो. गाईचे वासरू बघितल्याने चांगली घटना घडेल. स्वतःच्या बहिणीला बघितल्याने आपल्या नातेवाईकामध्ये प्रेम वाढतं. तर मित्रांनो, यामधले कोणते कोणते स्वप्न हे तुम्हाला आले आहेत हे नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.